नमस्कार काल रात्री साडेबारा वाजता चिपळूण तालुक्यामध्ये बावीस जनावर गुरं एका गाडीमध्ये सापडली काही आमच्या हिंदू बांधवांना संशय आला शंका आली त्यांनी त्या ते गाडीचा पाठलाग केला पाठलाग केल्यानंतर त्यामध्ये ती बावीस जनावर सापडली बाहेर काढत असताना त्यापैकी तीन गुरं ही गंभीर जखमी होती बेशुद्ध होती उठूही शकली नाही अशा अवस्थेमध्ये त्यांना मेडिकलसाठी पाठवण्यात आलं आता जवळपास चोवीस तास उलटून झाले जमावानी पोलिसाला पोलिसांना बोलवलं पोलिसांनी ते हँडओव्हर घेतलं अजूनपर्यंत एफ आय आर झालेली नाही आणि ज्यांची गाडी आहे जो कोण इकबाल आणि काही त्याचा पार्टनर रिझवान ही त्या लोकांची गाडी हे सगळ्यांना माहिती आहे ह्या पण तस्करीच्या मॅटरमध्ये ह्या लोकांना ह्यांच्यावर केसेस झालेल्या आहेत बेलवर बाहेर आहेत असं असताना तीच लोक आहेत तीच गाडी आहेत ह्यांची काम करायची पद्धत म्हणजे ते जुन्या पिक्चरांमध्ये जे काही स्मगलिंग व्हायची ना त्या प्रकारे पुढे दोन गाड्या मागे दोन गाड्या आणि मधोमध ही जनावरांची गाडी अशी ती ताफ्या सकट ही असे व्यापार करतायत असे हे धंदे करत आहेत ताफ्यामध्ये चाललेत